हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज मी काय रेसिपी बनवणार आहे, तर कसली रेसिपी आहे, तर आज आहे पिवळ्याची भाकरी. पिवळ्याची भाकरी म्हणजे काय नेमकं, तर ही पिवळ्याची भाकरी आहे, खूप आरोग्यदायी आहे, तर शुगरसाठी खूप उत्तम असते ही पिवळ्याची भाकरी. तर ह्या रेसिपीचा काय, तर हा रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कसं दिसतं पिवळं कोणाकोणाला माहिती आहे आणि कोणाला माहिती आहे त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ, काही मराठमोळा स्वाद असेल, जुन्या नवीन रेसिपी असतील, असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील तुम्हाला. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हे आहे पिवळं, तुम्ही पाहू शकता. पिवळं म्हणजे पिवळं काय असं पिवळं नाही, हा ज्वारीचाच एक प्रकार आहे. जसं ज्वारी, हॅब्रिड, असं बाजरी, जशा अशा भाकरी आपण खातो तशाच अशा हे बा पिवळ्याची एक भाकरी होत असते छान. तर हे पिवळं खूप गुणकारी आहे, शुगरच्या व्यक्तीसाठी तर खूपच खूप गुणकारी आहे. ह्याच्याने ना, ह्या पिवळ्याच्या भाकरी खाल्ल्याने ना शुगर लेवलमध्ये राहण्यास मदत होते असं सर्वांचं म्हणणं आहे आणि डॉक्टरही करतात, सजेस्ट करतात. आणि आपले पूर्वजही सांगायचे पिवळ्याची भाकरी खा. तर हे पिवळं ना कोरडवाहू जमिनीत जास्त पहि पूर्वी यायचं, ज्यांची कोरडवाहू जमीन आहे त्यांनी ते पेरायचे, त्यांच्या शेतामध्ये यायचं. आजकाल जास्त तर कुठं दिसत नाही हे पिवळं. तर मला माझ्या मैत्रिणीनं विचारलं की अगं तू पिवळ्याची भाकरी खाणार का? अगं म्हटलं असं का विचारतेस? ती म्हणाली आहे गं माझ्याकडे, खाशील का? म्हणलं ठीक आहे दे. पूर्वी तर मी खाल्लेलीच होते मामाच्या गावी आमच्या. तर म्हटलं चला ही संधी आली आहे. काही काही गोष्टींचा आता विसरच पडत चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता पिवळं आजकाल कुठे भेटतच नाही आणि काही ठिकाणी असलं तर मग ते आपल्यापर्यंत पोहोचल की असं काही नाही, की म्हणजे जास्त प्रमाणात नाही आहे, तुरळक काही भागात आहे. तर म्हटलं चला ही संधी कशाला गमवायची, दिली आहे तिने. मग मस्त निवडलं, दळून आणलं आणि दळून आणल्याच्या नंतर अशी छान आपली भाकरी पिवळ्याची चालू आहे. तुम्ही पाहू शकता थोडीशी पिवळी होते, पिवळं मग नाव आहे म्हटलं की त्याचं काय, मग थोडीशी पिवळी भाकरी होते. असं मऊसूत पीठ मळून घेतलं आणि छान अशा भाकरी करून घेतल्या. आज मी सर्वांसाठी भाकरीच बनवल्या. माझ्या मुलींनाही ह्या पिवळ्याच्या भाकरी मला खाऊ घालायच्या होत्या. काही काही गोष्टींचा विसर पडत चालला आहे, तर म्हटलं चला आपल्या मुलींनाही आपण पिवळ्याच्या भाकरी खाऊ घालू. आणि माझ्या आहोंसाठी आणि माझ्यासाठी अशा मी चार आज पिवळ्याच्याच भाकरी बनवल्या. तर म्हटलं हे माझ्या अगोदर मी पोळ्या बनवून घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळं असं सटकत होतं ते भाकरी. मग ते अशा एकामागून एक मी छान अशा भाकरी करून घेतल्या, चार भाकरी बनवल्या आणि ब भेंडीची भाजी बनवली आणि दही आणि ठेचा असा आमचा आजचा बेत होता.
अशी छान लागते भाकरी, असं काही नाही, थोडीशीच कडवट लागते. पिवळ्याची भाकरी आहे तर आपली बाजरीची भाकरी कशी, बाजरी म्हटलं की थोडीशी चेंज असते त्याची चव, तसं ह्या पिवळ्याची भाकरी थोडीशीच चव, थोडीशी म्हणजे किंचितसा आपला कडवटपणा लागतो आपल्या ज्वारीच्या भाकरीसारखी, एकदम नॉर्मल एवढी नाही. तर ठीक आहे, अशी माझी भाकरी झालेली आहे आणि कशी टम्म भाकरी फुगलेली आहे. पीठ छान मळलं ना मऊसूत तर भाकरी अशा टम्म फुगतात. मग पिवळ्याच्या असो, बाजरीच्या असो अथवा ज्वारीच्या असो, छान भाकरी होत राहतात. अशा माझ्या एकांमागून एक अशा भाकरी होत होत्या आणि मग असा आमचा आजचा बेत होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला माहीत होतं का पिवळं, कोणाकोणाला माहीत होतं हे पिवळं, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही खाल्ली आहे का पिवळ्याची भाकरी? तर अशी माझी तर अशी टेस्ट मला आहे या पिवळ्याच्या भाकरीची, थोडंसं कडवटपणा. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटत.